शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं हे केशर आंब्याचं सधन पद्धतीने लागवड. सधन पद्धत म्हणजे जिथं आपल्याला कमी अंतरावरती जास्तीत जास्त उत्पादन घेता येते असं हे सधन पद्धत म्हणजे कमी अंतरावरची लागवड. 12-6, 12-4, 12-8 ह्या पद्धतीने लागवड. एकरामध्ये आपल्याला 750 रोपं लावता येतात. कमी क्षेत्रफळमध्ये चांगली रोपं, जास्त उत्पादन, त्याला आपण घन पद्धत, इस्रायल पद्धत, सधन पद्धत म्हणतो. आजचं लोडिंग 18/4/2024ला चाललेलं आहे सांगोल्यासाठी. यामध्ये एकरामध्ये 750 रोपं बसतात आणि उत्पादन पुढच्या वर्षी चालू होते. ज्यामध्ये कमी अंतर असल्यामुळे रोपाची वाढ फास्ट होत्या आणि आपल्याला पुढील वर्षामध्ये झाडाला 5 ते 7 किलो आंबा घेता येतो नॅचरल पद्धतीनं. फक्त शेतकरी बंधूंनी सांगितल्याप्रमाणे रोपाची लागवड, खतपाणी नियोजन केलं तर ही झाड आपल्याला 10 किलोपर्यंत सरासरी उत्पादन घेता येतं. झाडाची वाढ ही जवळ लागल्यामुळे स्पर्धा तयार होते, मुळाची अडक होते, त्यामुळे वाऱ्या कवऱ्याला झाडं मोडत नाहीत. स्पर्धा तयार झाल्यामुळे झाडे फास्ट वाढतात. जे आपण 30 बाय 30वरती रोपं लावून एकरामध्ये 40च रोपं लावत होतो, त्याच्यामध्ये आपल्याला फक्त रोपं फळधारणा व्हायला 5 वर्षे लागायची, ह्यामध्ये आपल्याला दुसऱ्याच वर्षी उत्पादन चांगलं घेता येते. शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. शेतकरी बंधू, जे आपलं लोडिंग आज 1.5 वर्षाचं रोप डबल बाट शेतकरी बंधूंना 150 रुपयानं पोच ह्या जे विषय चाललेला आहे, यामध्ये आपल्याला ही लागवड 12 बाय 6वरती करून 750 रुपये एकरात लावायचे आहेत आणि पुढील वर्षामध्ये आपल्याला उत्पादन चांगलं चालू होतं. आणि आंब्याचं आयुष्यमान जर म्हटलं तर आपल्याला सदन पद्धतीवरती 12 वर्षापर्यंत आपण हे जवळ जी रोपं आहेत त्याचं उत्पादन घेऊ शकतो. आता पुढच्या वर्षी आपण जे 5 ते 7 किलो उत्पादन घेतो, त्यानंतर आपण दुसऱ्याच वर्षी आपल्याला सरासरी एका झाडाला 3 ते 3.5 डझनापर्यंत आंबा धरता येतो. कारण झाडाची वाढ फास्ट झाल्यामुळे जेवढ्या फांद्या वाढतील तेवढं आपल्याला प्रत्येक फांदीला सरासरी 4 ते 6 आंबा पण धरता येईल आणि खोड मजबूत झाल्यामुळे आपल्याला उत्पादनाचं चांगलं साधन जे आंब्यातून उत्पादन मिळणार आहे हे चांगलं आहे. आणि केशर आंबा का लावायचा तर प्रत्येक वर्षी याला फळधारणा होते आणि आपल्याला आंबा बाजारामध्ये लवकर आणला की चांगला दर मिळतो. सरासरी किलोचा भाव हा 200 225 नंतर 180पर्यंत आता सध्या सांगोल्यामध्ये चालू आहे. आपली महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी बागा असल्यामुळे आपली माउथ पब्लिसिटीवरती बरेच कस्टमर येत असतात. ज्यावेळी शेतकऱ्याची बाग डेव्हलप होते त्यांचे मित्रमंडळी पै पाहुणे आपले कस्टमर होतात.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता जे आंबा चाललेला आहे आपला लोडिंग, त्या प्लॉटमध्ये जाऊया आपण. सिलेक्टेड रोपं दिली जातात. भर उन्हाळ्यामध्ये 18/4/2024ला जे लोडिंग चाललेलं आहे बघू शकतो आपण. खराब रोपं अशी बाजूला काढली जातात आणि ती नंतर आपण रिबॅगिंग करून मोठ्या बॅगला वाढवली जातात. अशा प्रकारे हे लोडिंग चाललेलं आहे. सिलेक्टेड रोपं जे आम्हाला खराब रोपं वाटतात ती रोपं अशी आम्ही बाजूला काढतो आहे. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे शेतकरी बंधूंना अनुदान बिल, त्याचबरोबर बुकिंगनंतर रोपं घरपोच, सल्ला मार्गदर्शन. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे आता जो आपला 60,000 आंब्याचा जो प्लॉट होता तो जो आता आपण लोडिंग चाललेला आहे बघू शकतो. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा. घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मित्रमंडळी, नातेवाईकांना यूट्यूब लिंक पाठवा, जेणेकरून या चॅनलवरती आपल्याला 6,000 व्हिडिओ आहेत आणि आपल्याला सर्व माहिती लागवडीपासून हे या चॅनलवरती मिळत असते. रोपं लावताना 1.5 बाय 1.5चा खड्डा, शेणखत, निंबळपेंट, टिमेट वापरायचा आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12 एक्स्ट्राची आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानं DAP टाकून मातीची भर लावायची आणि असा कवळा जो शेंडा असतो तो लावल्यानंतर एक महिन्यात निभार होतो अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपल्या बोटाचा पेराचा भाग ठेवून सरासरी असा बोटाचा पेराचा भाग ठेवून कट मारून तिथं 3 पानं काढायची आहेत अशा प्रकारे, 1, 2 आणि 3 अशी पानं काढल्यामुळे तिथं फुटवा तयार होईल आणि त्यानंतर शेतकरी बंधूंना झाड चांगलं, त्याचबरोबर आम्ही निरोगी रोपं देण्याचा जे प्रयत्न, खात्री हे सगळं जे करत असतो. अशा प्रकारे आता ज्या रोपांना डबल बांधणी चाललेली आहे, किती महिने झाले ही मावशी तुमची बांधणी चालली आहे आत्तापर्यंत?
2 महिन्या गाठ आली.
2 महिने झाले. ही ह्या ज्या 5-6 मावशी आहेत आमच्या नर्सरीच्या, त्यांना हे काम दिलेलं आहे आपण की फक्त आता हा 60,000 आंब्याच्या प्लॉटमधल्या डबल बांधणी चाललेली आहे. आता ह्याच्यात आपला जो खालचा प्लॉट आहे 25,000 रोपांचा, माधुजाई तिथं जे तुम्ही बांधणी केली आहे त्याला किती दिवस लागले तुम्हाला?
हां. इकडं.
दोन्ही मिळून शिनी झाले दोन.
दोन्ही प्लॉट मिळून मावशीच्या मते 2 महिने झालेले आहेत. त्या आंब्याच्या बागेत त्यांना जास्त बसायला आवडतं आणि त्यामुळे त्यांचा आंब्यावरती जास्त जीव आहे, कारण त्यांना आंबा हा जास्त आवडतो. तर शेतकरी बंधू, फळांच्यामध्ये राजा आंबा असल्यामुळे हा सर्वसामान्य लोकांना पण आवडतो. याचं उदाहरण 2 महिने झालं आमच्या नर्सरीच्या मावश्या फक्त वरती त्यांना सुतळी बांधण्याचंच काम मिळालेलं आहे, बघू शकतो आपण. आणि असे लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी 60,000 रोपांचा जो प्लॉट आहे तो फक्त 150 रुपयाला शेतकरी बंधूंना घरपोच, लागवडीनंतर सल्ला मार्गदर्शन आणि अनुदानाला बिल हे सर्व आपल्याला मिळत असतं. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच येणार. त्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायचं आहे. सदर पद्धतीनं आंबा लागवड म्हटलं की उत्पादन चांगलं, त्याचबरोबर केशर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन, असं हे वैशिष्ट्यपूर्ण. शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला दिवस शुभ असो.